नवसंकेत न्यूज. ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
कोल्हापूर विभाग व कोल्हापूर जिल्हा यांचा संयुक्त उल्हास मेळावा दिनांक सहा डिसेंबर रोजी doctor Cyrus Poonawalla international school, Peth Vadgaon येथे अतिशय उत्साहात पार पडला. मेळाव्याच्या सुरुवातीला साक्षरतेवर आधारित थीम सॉन्ग इचलकरंजी मनपा प्रशासन अधिकारी श्री पटेल यांच्या चमूनं गायलं. सदर मेळाव्यामध्ये डॉक्टर महेश पालकर, शिक्षण संचालक, योजना, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी साक्षरतेचं महत्त्व पटवून दिलं. शिक्षण हा घटनेनं दिलेला हक्क व अधिकार असून असाक्षर व्यक्तींना साक्षर करणे हे आपले कर्तव्य आहे. नियमित दाखल विद्यार्थ्यांना शिकवण्याबरोबरच असाक्षर व्यक्तींनाही शिकवणं हे काम सर्व शिक्षकांनी करणं क्रमप्राप्त आहे. या मेळाव्यात प्रास्ताविक करताना विभागीय उपसंचालक, कोल्हापूर विभाग श्री महेश चोथे यांनी नवभारत साक्षरता कार्यक्रमाची माहिती सांगितली. दिलेल्या उद्दिष्टापेक्षा जास्त नोंदणी करून साक्षरतेचे वर्ग सुरू करावेत असं आवाहन केलं. तसेच उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत कोल्हापूर विभाग व कोल्हापूर जिल्हा विशेषांक प्रकाशित करण्यात आला. यानंतर नवसाक्षर व स्वयंसेवक यांचे सत्कार व मनोगत झाले. विशेष म्हणजे शिकण्यातला आनंद व्यक्त होत होता. एक ज्येष्ठ नवसाक्षर बाजीराव पाटील यांनी साक्षरतेचं गीत सादर केलं. उल्हास ॲपवर उद्दिष्टापेक्षा जास्त नोंदणी केलेले सिंधुदुर्ग, सांगली, सातारा या जिल्ह्यांचे शिक्षणाधिकारी तसेच चंदगड व करवीर तालुक्यांचे गट शिक्षणाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. चंदगड तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी श्री वैभव पाटील यांनी शंभर टक्केपेक्षा जास्त उद्दिष्ट कसं साध्य केलं हे स्पष्ट केलं. साक्षरतेच्या दिलेल्या विषयावर विभागातील पाच जिल्ह्यांचे प्रत्येकी दोन स्टॉल तर कोल्हापूर जिल्ह्यातील तालुक्यांचे कोल्हापूर मनपा, इचलकरंजी मनपा यांचे प्रत्येकी दोन स्टॉल असे एकूण अडतीस स्टॉल्स लावण्यात आले होते. सुग्रास भोजनानंतर दुपार सत्रात जिल्ह्याचे व तालुक्याचे साक्षरतेवर सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले गेले. यामध्ये विद्यार्थी व शिक्षक यांनी उत्कृष्ट सहभाग नोंदवला. श्रीमती प्रिया पाटील यांनी सूत्रसंचालनाने वातावरण उल्हासमय बनवलं. श्रीमती अनुराधा म्हेत्रे, शिक्षणाधिकारी, योजना, जिल्हा परिषद कोल्हापूर यांनी सर्वांचे आभार मानले. प्रमाणपत्राच्या वाटपानंतर मेळाव्याची सांगता झाली. सदर मेळाव्यास श्री शाहू शिक्षण प्रसारक मंडळ पेठवडगावचे अध्यक्ष श्री गुलाबराव पोळ आणि सचिव सौ विद्या पोळ यांची प्रमुख उपस्थिती दर्शवली. या संस्थेचे प्राचार्य श्री जाधव सर, श्री अभिजित गायकवाड, श्री बेन्झिल सर, श्री पाटील यांनी या मेळाव्याचं अतिशय सुंदर व उत्कृष्ट नियोजन केलं. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण परिषद कोल्हापूर प्राचार्य डॉक्टर राजेंद्र भोई, साताराचे श्री अमोल डोंबाळे, रत्नागिरीचे श्री सुशील शिवलकर, सिंधुदुर्गचे श्री राजेंद्र कांबळे व सांगलीचे श्री अरुण पाटील, श्री एकनाथ आंबोकर, शिक्षणाधिकारी माध्यमिक, मीना शेंडकर, शिक्षणाधिकारी प्राथमिक, शिक्षणाधिकारी योजना कार्यालयाचे सहाय्यक योजना अधिकारी श्री केतन शिंदे, लघुलेखक श्री राजन महेंदरकर, लिपिक श्रीमती हिंगे, श्रीमती जोंधळे उपस्थित होते.